नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण पहिली बातमी बघूया. देशातील केळी निर्यातीची गती कायम. देशातील केळी संबंधित बातमी आहे. केळी निर्यातीत महाराष्ट्र राज्याने चांगली कामगिरी केली आहे. त्यात सोलापूर जिल्ह्याचा पहिला क्रमांक येत आहे. सुमारे 7,500 ते 8,000 कंटेनरने केलेली आहे. दुसरी बातमी आपण कांद्याविषयी बघूया. साठवलेल्या कांद्याचा व्यापाऱ्यांना फायदा. चाकणसह राज्य देशातील अनेक व्यापाऱ्यांनी साठवलेल्या कांद्याचा व्यापाऱ्यांना यावेळी फायदा झालेला दिसत आहे, मात्र शेतकऱ्यांना झालेला दिसत नाही. दुसरी बातमी कांद्याविषयी. कांदा दरावर केंद्राची बारीक नजर असून सध्या किरकोळ बाजारातील कांद्याचे दर स्थिर करण्यासाठी बफर स्टॉकमधील अधिकचा कांदा बाजारात आणण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. पुढील बातमी आहे सोयाबीन विषयी. सोयाबीन खरेदी केंद्रावर ऑनलाईन खरेदीस मुदतवाढ. खरीपात सर्वाधिक सोयाबीनची लागवड होत असल्याने उत्पादनही मोठ्या प्रमाणात होत आहे. यावर्षी सोयाबीनचे उत्पादन चांगले निघालेले आहे, त्यामुळे त्यासाठी मुदतवाढ सरकारने दिलेली आहे. पुढील बातमी आहे प्रचाराच्या धुराळ्यात हरवले शेतकऱ्यांचे प्रश्न. उमेदवारांनी आपला अर्ज भरून शेतकऱ्यांना लक्ष न देता मतदारसंघ पिंजून काढले, मात्र शेतकऱ्यांकडे सर्वच राजकीय पक्षांनी दुर्लक्ष केल्याचं दिसत आहे. त्यामुळे शेतकरी निवडणुकीत कोणाला धक्का देतात त्याकडे बघायचं आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.